आमचंच म्हणणं आहे, आम्ही प्रचंड नाराज आहोत पोलिसांवरती. आणि माझं असं म्हणणं आहे की आत्ता मी येताना अजून एक तिसरी केस आली, म्हणजे एका मुलीवरती तिने नाही सांगितलं म्हणून मारलंय, ती पण सिरियस आहे. मला असं वाटतं की पोलिसांना ह्या केसेसमध्ये कुठलाही पॉलिटिकल पक्ष अडवणार नाही, तरीसुद्धा त्यांनी जर ॲक्शन घेतली नाही तर आम्ही आम्ही आमची नाराजी पोलिसांना सांगितलं की ही तुमची जबाबदारी आहे, सर्व मुलींची रक्षण करायची जबाबदारी तुमची आहे. कुठलाही पॉलिटिकल पक्ष ह्याच्यात तुम्हाला अडवणार नाही की तुम्ही जसं पोर्शेमध्ये झालं, कोणीतरी आमदार गेलं होतं आणि थांबवलं, या ह्याच्यात कोणीही अडवणार नाही. तुम्ही तुम्ही तुमची दहशत दाखवा, काय चाललंय. गेल्या तीन दिवसात जर तीन मुलींना, आणि हिंस्रपणा म्हणजे किती हिंस्रपणा, मी निर्भया केस आपण एक ऐकली होती, त्याच्यात सुद्धा तो जो सोळा वर्षाचा मुलगा सुटला, हे चूकच आहे. ज्या मुलाला एवढी विकृती आहे तो कुठच्याही वयाचा असू दे, त्याला आतमध्ये आयुष्यभर ठेवलं पाहिजे. मला तर म्हणणं फाशीच दिलं पाहिजे. तशीच आत्ताची ही केस आहे. तुम्ही मंदिरात पुजारी जर असं करत असतील, मुलींना लग्न करून फसवून असं करत असतील, तर ह्या लोकांवरती पोलिसांची दहशत असली पाहिजे. दहशत म्हणेन मी की पोलीस काय करू शकतात हे या पुरुषांना कळलं पाहिजे, आणि ते जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत हे पुरुष थांबणार नाहीत.
शताफीनं खरं तर अ, आरोपींना पकडलं जातं, पण दुसरीकडे कायद्याचा धाक नाही का वाटत?
त्याच्यासाठी <laughs> मी आता सांगितलं की पोलिसांच्या हातात पण काही असतात जे तुम्ही तुमचा धाक दाखवू शकता, दहशत दाखवू शकता. आणि आम्ही तुम्ही आता शालू वहिनींना पण सांगितलेलं आहे की शक्ती कायदा दहा वर्षापासून अजून इम्प्लिमेंट झालेला नाही, तो अजून तिथे बस बासनात गुंडाळून पडलेला आहे. तर आमची अशी पंतप्रधानांना विनंती आहे की आता पुढच्या पाच वर्षात, म्हणजे ह्या एकाच वर्षात तुम्ही तो शक्ती कायदा पास करा आणि तो पास करून त्याचं इम्प्लिमेंटेशन होतंय की नाही ते बघा. अशा असे गुन्हे झाले की दोन महिन्याच्या त्या माणसाला फाशीच दिली पाहिजे. त्याला इथून हायकोर्टात गेला, हायकोर्टात सुप्रीम कोर्टात गेला, मधून राष्ट्रपतींकडे गेला, त्याला कुठेही वाव नसला पाहिजे. ह्या अशा गुन्ह्यांना कुठेही व्हॉइस किंवा न्याय मिळवला नाही पाहिजे. त्याला त्यांनी जे केलंय त्याच्यावर त्याला पनिशमेंट झाली पाहिजे.
उरणमधल्या केसबद्दल उरणमधल्या केसबद्दल बोलायचं झालं तर आरोपीला आता अटक केलेली आहे आणि मुख्य आरोपीला अटक केल्यानंतर आणखी योग्य पद्धतीने तपास होईल असं पोलीस सांगतायत. दुसरं, तुम्ही कुटुंबियांना सुद्धा भेटणार आहात. मात्र मागच्या काही दिवसापासून अनेक पक्षाचे नेते हे कुटुंबियांना भेटतायत आणि लव जिहादचा कुठेतरी नारा यामध्ये दिला जातोय. त्याकडे कसं?
मला असं वाटतं ह्याच्यात धार्मिक न आणता दुसरी जी केस आहे ती आपल्या मंदिरात झाली आहे, ती तर अति लाजीरवाणी आहे. पुरुषाला धर्म नसतो, हे जे असे कामं करतात ना ते पुरुषाला धर्म नसतो. त्याच्यामुळे धर्मनिरपेक्ष जो कोण पुरुष करतोय त्याला तात्काळ शिक्षा झाली पाहिजे, तो कुठच्याही धर्माचा असो. असं काही नाहीये की लव जिहाद केलं म्हणून त्याला मारायचं आणि मंदिरांनी पुजारी पुजाऱ्यांनी केलं म्हणून त्याला सोडायचं, त्याला तेवढीच कडक शिक्षा झाली पाहिजे.
ताई, हे सर्व घटना घडतात, आपण पोलिसांवर नाराजी व्यक्त करताय, परंतु आपल्याला असं वाटतं गृहमंत्र्यांचं देखील अपयश आहे?
पोलीस जर स्ट्रॉंग ऍक्शन घेतलं तर गृहमंत्र्यांपर्यंत जायची गरजच नाहीये. मला असं वाटतं पोलिसांची नेमणूक किंवा त्यांची हे त्यांना त्यांच्याच हातात असते संरक्षण. सरकारने त्यांना दिलेलं असतं की महाराष्ट्रातल्या लोकांचं संरक्षण करायची जबाबदारी ही पोलिसांची असते. पोलिसांनी नाही केलं तर मग गृहमंत्र्यांनी लक्ष घालायला पाहिजे, पण पोलिसांनीच का करू नये ह्याच्यावरती माझा प्रश्न आहे.
ताई, हिंदी में.